आजोबा आणि पणजोबा यांच्याकडे जमीन होती म्हणून आजच्या पिढीला संधी नाकारणे हे पूर्णपणे न्याय्य नाही, कारण संपत्ती पिढ्यानपिढ्या कायम राहते असे नाही. पण आरक्षणाच्या लाभाचा उद्देश फक्त पूर्वजांची आर्थिक स्थिती पाहणे हे नाही, तर आजची सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाची पातळी ओळखणे आहे. मित्रांनो, तुम्हाला याबाबत काय वाटतंय कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा समाज शेतकरी आणि लढाऊ परंपरेसाठी ओळखला जातो. ऐतिहासिक काळात सत्ता, जमीन, आर्थिक ताकद या गोष्टीमुळे मराठा समाज खूपच प्रगत आणि आर्थिकदृष्ट्या ताकदवान मानला गेला. पण स्वातंत्र्यानंतरच्या जमिनीच्या सुधारणा, औद्योगिकरण, शिक्षण, नोकरीतील बदल यात काही प्रमाणात मराठा समाज मागं पडला. मोठ्या प्रमाणात लोक शेतीवर अवलंबून राहिले. शेतीतील उत्पन्न घटल्याने आर्थिक समस्या वाढल्या. मराठा समाजाची सध्याची आर्थिक सामाजिक स्थिती पाहिली तर हे दिसून येईल, मराठा समाजातील मोठा वर्ग लहान शेतकरी किंवा मजूर आहे. उच्च शिक्षणातील प्रमाण तुलनेने कमी किंवा खूपच कमी ग्रामीण भागात दिसून येतं. सरकारी नोकऱ्यांचा अभाव आहे. सरकारी नोकऱ्या कमी झाल्या असून स्पर्धेत मागे पडल्याची भावना मराठा समाजात दिसून येते. कर्जबाजारीपणा, आत्महत्या यामुळे मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना ग्रासला आहे आणि या आत्महत्यांमध्ये मराठा शेतकऱ्यांचा मोठा वाटा आहे. मित्रांनो, मराठा समाज एक समान मागास नाही याचा तोटा मराठा समाजाच्या आरक्षण मिळवण्याच्या लढ्यामध्ये होतोय का? तुम्हाला काय वाटतंय? आरक्षण हे समान संधी मिळवून देण्यासाठीचे साधन आहे. आरक्षणाचे उद्दिष्ट म्हणजे ऐतिहासिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या व आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या गटांना स्पर्धेत समोर आणणे. नुसते आर्थिक सहाय्य देणे नव्हे, तर त्यांना सर्व पद्धतीने सहभागी करून घेणे. म्हणून केवळ पूर्वज श्रीमंत होते की गरीब यावर आरक्षण ठरत नाही. आजचा मागासपणा आणि संधीची कमतरता हा मुख्य निकष असावा. मराठा समाज आत्ता पाठीमागे का पडतोय? पूर्वीची संपत्ती कायम टिकतेच असे नाही. आजोबा पणजोबांकडे असणारा वारसा आता जपला तरी आर्थिकदृष्ट्या मागासलेपण आला आहे. त्याचबरोबर आजोबांकडे असलेली शेती ती अनेक वारसांमध्ये विभागली गेली, त्यामुळे उत्पन्न घटले. अनेक तरुण खरोखरच गरीब आहेत, शिक्षण आणि नोकरीत स्पर्धा करू शकत नाहीत. केवळ पूर्वज श्रीमंत या कारणावरून आजची पिढी सवलतींना वंचित ठेवणे अन्यायकारक वाटू लागले आहे. सर्वात मोठा समाज जो बहुसंख्येने आता रस्त्यावर उतरत आहे, त्यांच्या समस्या जाणून घेणं आणि त्यांना न्याय देणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि हे करण्यासाठी सरकार जर पाठीमागे पडत असेल तर याचा सामाजिक स्वास्थ्यावर मोठ्या प्रमाणावर परिणाम होऊ शकतो. शहरी भागात तुलनेनं कमी दिसणारा परिणाम हा ग्रामीण भागात सर्वात जास्त जाणवून येतो, कारण तिथे प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या समाजातील लोक एकमेकांसमोर प्रत्येक वेळी येत असतात आणि त्यावेळी त्यांना त्या त्या समाजाच्या सवलतींबाबतच्या माहिती आधीच असतात. आणि अशा वेळी मराठा समाजामध्ये ही भावना होत आहे की आर्थिकदृष्ट्या आपल्याच बरोबर असणारी लोक जर शासनाच्या वेगवेगळ्या सवलतींचा फायदा घेत आहेत त्यांना वेगवेगळ्या सवलती मिळाल्यामुळे ते पुढे जात आहेत, तर आपला समाज आरक्षण असेल किंवा शासकीय वेगवेगळ्या सवलती याच्यामुळे मागे पडत आहे. आणि हीच भावना ग्रामीण जीवनातील किंवा महाराष्ट्रातील सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. त्यामुळे कोणतंही सरकार असेल किंवा कोणीही असेल तर त्यांनी या बाबतीत लवकरात लवकर तोडगा काढण्याची आवश्यकता वाटते. मित्रांनो, तुम्ही कमेंट करून कळवा यावरचं तुमचं मत.
संविधानाने यावर उपाय दिला आहे. कलम पंधरा चार, सोळा चार आणि सेहेचाळीसमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांना राज्याने विशेष सुविधा द्याव्यात. म्हणजेच आरक्षण हा कोणाचं नुकसान न करता सर्वांना न्याय देणारा उपाय आहे. गायकवाड आयोग असो, बापट आयोग असो, सगळ्या अहवालांनी मराठा समाज शैक्षणिक आणि सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागे असल्याचं दाखवलं आहे. पण न्यायालयीन प्रक्रियेत डेटा अपुरा पडतो आणि त्यात पन्नास टक्क्याच्या मर्यादेचं बंधन आडवं येतं आहे. दोन हजार अठरामध्ये मराठ्यांना S E B C म्हणून आरक्षण मिळालं होतं, पण दोन हजार एकवीसमध्ये सुप्रीम कोर्टानं ते रद्द केलं. हे रद्द झालं कारण समाज मागास नाही म्हणून नव्हे, तर आकडेवारी अपुरी होती आणि पन्नास टक्केचा अडथळा आडवा आला म्हणून. मराठा आरक्षणासाठी आता पर्याय काय आहेत? पहिला पर्याय, विद्यमान आरक्षणात फेरबदल करून मराठ्यांना पन्नास टक्केच्या आत जागा देणं. दुसरा पर्याय आहे ठोस आकडेवारीसह विशेष परिस्थिती दाखवून पन्नासच्या वर जाण्याचा प्रयत्न करणं. आणि तिसरा सर्वात मजबूत मार्ग, संविधान दुरुस्ती करून कायदा नवव्या अनुसूचीत टाकणं. तामिळनाडूने हाच मार्ग वापरून आज एकोणसत्तर टक्के आरक्षण कायम ठेवलं आहे. लोकांनी कितीही राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला तरीही मराठा समाजाला आरक्षण मिळणं ही एक राजकीय मागणी नाही. ही झुंज आहे सामाजिक समतोलाची. ही मागणी आहे पुढच्या पिढ्यांच्या भविष्याच्या खात्रीची.